सुजय विखे यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला मात्र मी जनसंघाचा कार्यकर्ता आहे त्यामुळे पूर्वीपासून भाजपाचा कार्यकर्ता आहे आणि यापुढे देखील राहणार तसेच वरिष्ठांनी जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे लोकसभा निवडणुकीबाबत माझी पुढची भूमिका योग्य वेळी स्पष्ट करेल पक्षाने सुजय विखे यांचं स्वागत केलंय त्यामुळे मी देखील त्यांचं स्वागत करणं हे क्रमप्राप्त आहे अशी प्रतिक्रिया खासदार दिलीप गांधी यांनी दिली आहे मी भारतीय जनता पार्टी मी भारती जनता पार्टीचा पार्टीचा किंवा जनसंघाच्या स्थापनेपासून मी भारतीय कार्यकर्ता आहे कालही कार्यकर्ता होतो आजही कार्यकर्ता आहे आणि उद्या पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून राहणार आहे आणि एक असं की आता पक्षश्रेष्ठीने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या अनुसरण पुढच्या काल वाटचालीचा आम्ही विचार करतो आहोत आणि त्याचप्रमाणे पुढची काही प्रतिक्रिया तुम्हाला द्यायची असेल ती योग्य वेळी मी आपल्याला देईल एवढंच याच्या निमित्तानं मी आपल्याला सांगेन दिल्लीला होता दिल्ली बरोबर हो दिल्ली दिल्लीमध्ये काही वरिष्ठ नेत्यांबरोबर काही चर्चा झाली का या संदर्भात नाही मी आता एक असं आहे ना की आता जो निर्णय आता झाला आहे त्या निर्णयाला अनुसरूनच मला बोलायचं आता तर मागे काय इतिहास पाहून काय उपयोग होणार नाही वर्तमान का काळात काय आहे आणि वर्तमान काळात काय निर्णय झाला तो माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे त्यामुळे मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छित की मी जनसंघापासून तर आत्तापर्यंतची भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून काम करत आलो मला या भागातल्या जनतेनं एकदा नव्हे दोनदा नव्हे तीनदा लोकसभेत पाठवलं या भागातल्या जनतेलाही जनते मी फार धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो आणि आजही माझ्यासाठी तर आम्ही पार्टीचा कार्यकर्ता असल्यापासून माझे दरवाजे सगळ्यांसाठी खुले होते पुढच्याही कालखंडामध्ये मी माझ्या या परिसरातल्या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या देशातल्या कार्यकर्त्याचं काम करण्याची माझी मानसिकता असल्यामुळे पुढच्याही कालखंडामध्ये या भागातल्या जनतेनं जे माझ्या प्रेम दाखवलं त्या ऋणात मी राहू इच्छितो आणि त्यांचं काम जे जे पडेल ते करण्याचं मी प्रामाणिकपणे प्रयत्न एवढाच विश्वास आपल्या माध्यमात सर्व आम्ही आमच्या या जिल्ह्यातल्या जनतेला देऊ स्वागत करता का तिकीट नाही एक असं तुम्ही म्हणून आणलं ना तो त्या विषयावर आता आज काही बोलणार मजा सुजय विखेंचं स्वागत तुम्ही पण करता का पार्टीला नाही तर पार्टीनं स्वागत केलंय तर मी पण करणं कमी पाना तुमची काय पुढची भूमिका राहील आतापास आता एवढीच भूमिका माहिती एक विषय आहे की जिल्ह्यातले सगळेच भाजप होते आमंत्रण दिले का नाही नाही मी काल मी दुसरीकडून आलो मी डायरेक्ट दिल्लीला होतो दिल्लीहून मी इथे आलो त्यामुळे तसं निरोप नव्हतं नाही होता, होता, होता निरोप पण मी डायरेक्ट दिल्लीला आलो होतो त्या दिल्लीहून नगरला आल्यामुळे मी जाऊ शकलो मुख्यमंत्र्यांनी आता सांगले की लोकसभेसाठी आम्ही नाव विखेचं नाव वर देऊ केंद्र समितीकडे असं एक सुतिवास केलेला आता त्यांनी आता म्हणून मी काय म्हणतो आता त्यांनी जे सांगायचं ते त्यांनी सांगितलं आहे मा, मी माझं त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया नाही ना काल मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली त्या संदर्भात नेमकं काय काय का, तुमचे जे कार्यकर्ते आहेत तर ते नाराज आहेत का नाही नाही ना अरे भाई संघटना आहे कार्यकर्ते असतात घोषणा देतात मग आता पण घोषणा झाल्या मग काही घोषणा झाल्या म्हणून काय नाराज होत असतात का प्रत्येकाचं कार संघटन काय म्हणतात कार्यकर्ते काय असतात संघटन कार्यकर्ते असतातच घोषणा देण्यासाठी प्रत्येकाला उत्साह वाढवण्यासाठी घोषणा द्यायच्या असतात एकता दाखवण्यासाठी घोषणा द्यायच्या असतात त्या दिल्या लोकांनी तुम्ही नेते दिल्या कोणी आम्ही म्हणालो मी नव्हतो का मी दिल्ली दिल्लीहून इथे आलो मी त्यामुळे मी नव्हतो